नमस्कार, मी जय राऊत. बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. तराळा येथे लहुजींच्या पाखरांचे लहुजींना पुण्यतिथीनिमित्त अभिवादन. मंगरुळपीर तालुक्यातील तराळा येथे दिनांक 17 फेब्रुवारी रोजी वस्ताद लहुजी साळवे यांच्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादनाकरिता छोटेखानी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महादेव डोंगरदिवे हे होते, तर डॉक्टर रिकॅपचंद कोठारी, गणेश म्हैसने, सरपंच ग्रामपंचायत तराळा, अजय मोहोळ, उपसरपंच ग्रामपंचायत तराळा यांची प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती लाभली होती. उपस्थित मान्यवरांनी सर्वप्रथम दीप प्रज्वलित करून महामानवांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण केले. त्यानंतर कुमारी श्रावणी आमटे आणि चिरंजीव शिवा बोरकर यांनी लहुजी यांच्या जीवनावर प्रकाश टाकत आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाला रामकृष्ण डोंगरदिवे, शालिकराम चाबुकस्वार, शेषराव चाबुकस्वार, गजानन इंगळे, नामदेव इंगळे, बाळू आमटे, राजू डोंगरदिवे, दिगंबर भोंगळे, दिनेश बोरकर, गोपाल चाबुकस्वार, राजू इंगळे, आकाश इंगळे तसेच समस्त मातंग समाज बांधव, महिला भगिनी उपस्थित असून या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विनोद चाबुकस्वार, लहुजी सेवा दल महाराष्ट्र युवा प्रदेश विद्यार्थी अध्यक्ष यांनी केले. Gramprabha 24 न्यूजसाठी मुख्य संपादक दिलीप अवगण पाटील. आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.